ओम काळेश्वरी. आता घटस्थापना जवळ आलेली आहे आणि घटस्थापना कशी करायची तर आमच्या भागातील ही पद्धत आहे ती तुम्हाला मी सांगत आहे. तर आपण काय करायचे, एक ताट घ्यायचे, ताटामध्ये ही पत्रावळी घ्यायची, त्याच्यावरती परडी ठेवायची आहे. नंतर आपल्याला अशी काळी माती पाहिजे आणि घट पाहिजे, घट धुवून स्वच्छ घेतलेला आहे. त्यानंतर पानांची माळ करून घ्यायची, नऊ पानांची, नारळ घेतलाय. त्याच्यानंतर हे वरती फळं घेतल्यात बांधायला, हळकुंड घेतले, हळकुंडाला नाडा बांधलेला आहे. तसंच हे धान्य, हे नऊ धान्य आपण एकत्र करून घ्यायचं आहे. नऊ धान्य एकत्र करून घेतले. तर आता आपण सुरुवातीला काय करायचं आहे, तर सुरुवातीला आपण घटस्थापना आता करायची आपल्याला. तर आपण ताटामध्ये पत्रावळी ठेवायचे, त्याच्यावरती परडी ठेवायचे आणि त्यानंतर त्याच्यावरती हळद कुंकू वाहून घ्यायचं आहे. अक्षदा पण व्हायच्या आहेत. आणि ही जी आपण वावरी आणली तर आपण दरवेळेस याला काय म्हणतो, माती म्हणतो. तर आपण आता इथं घटस्थापना करताना त्याला माती नाही म्हणायची, ह्याला आपण वावरी म्हणायचे. तर ही शेतातली काळी माती म्हणून ह्याला वावरी म्हणतात. हा, आणि ही काळी भोर माती असते बघा. तर ही माती अशी आपण थोडीशी आता पावसामुळे थोडीशी माती ओलली आहे, तर ही माती अशी छान सगळीकडे पसरून घ्यायची. आणि बरेच जण ना की पहिलंच त्याच्यामध्ये धान्य कालून घेतात, तर पहिलं धान्य कालून घ्यायचं नाहीये. तर आता छान अशी माती आपण पसरून घेतली आणि त्याच्यानंतर आपण ह्या ठिकाणी घट ठेवायचा आहे. तर घट पण जास्त खाली घ्यायचा नाहीये, तर आपल्याला एवढ्या अंतरावरतीच घट हे ठेवायचा आहे. त्यानंतर हे असं एक लेकूरवाळा हळकुंड आपण नाड्यामध्ये बांधून इथं घटाला बांधायचं आहे. त्यानंतर आपण घटामध्ये हळद, कुंकू, अक्षदा व्हायच्या आहेत आणि घटाला पण या ठिकाणी हळदी कुंकू लावून घ्यायचं आहे.
परत
हम्म?
परत हळदी कुंकू.
काय त्याला जरा अँगल चेंज कर की म्हणा इकडून तिकडून हो जरा.
तिथून आहे ना प्रॉपर दिसेल सगळं, काय काय टाकलंय काय काय नाही.
तर आता आपण या ठिकाणी हा नारळ घ्यायचा आहे. नारळ स्वच्छ धुवून घेतलेला आहे आणि नारळावरती छान असं कुंकाचा गोल केलाय आणि आता आपण खाली हळद लावायची. तर पहा असे आपण हळद लावले. तर आता आपण ह्या ठिकाणी पाच नागिनीची पानं घेणार आहे आणि पाच पानं ह्या ठिकाणी लावणार आहोत. तर ही पाच पानं आपल्याला इथं लावायच्यात.
थांबा, वरतून लावा लावा.
हां, तर ही पाच पानं आणि नारळ काळूबाईच्या नावानं चांग भले. तर आपण या ठिकाणी असं लावायचं आहे. त्यानंतर आपण इथं आता आपण हे जे धान्य आहे त्या धान्यामध्ये हळदी कुंकू वाहून घ्या आणि हे धान्य असं एकत्र करायचंय आणि हे थोडंसं पातळ पातळ ह्याच्यामध्ये टाकायचं आहे. जास्त दाट टाकू नका, कारण जास्त दाट धान्य टाकलं की धान्य उगवत नाही, त्याला बुरशी लागल्यासारखं होतं. असं पातळ धान्य टाकायचं आहे. आता पातळ धान्य टाकलं की त्यानंतर आपण इथं थोडीशी माती वावरी आपण वरतून फक्त हलकी हलकी टाकायचे, जास्त पण टाकायचे नाही. जास्त जर टाकली तर धान्य खाली दबल्यावरती ते कुजून जातात, मग उगवत नाही व्यवस्थित ना. मग असं हे. हम्म. आता आपला छान असा घट बसून झालेला आहे. तर आता आपण
तीन
तर आता आपण इथं
चौकस
दात धरायचं. हां, तर आता ही फळं आपण ह्या ठिकाणी बांधायची आहे. हां, इथं अशी ही पाच फळं, जसं आता प्रत्येक भागात पद्धत असते. आता हे सीताफळ आहे,
पाच फळ परत बांधायची लावा शब्द शब्द.
ही पाच फळं या ठिकाणी आपण बांधायची आहे. आता मी सीताफळ बांधले, छोटा पेरू बांधलाय, कौट, बेलाचं फळ, ही पाच फळं या ठिकाणी आपल्याला बांधायची आहेत.
तर पहा, घटस्थापना अशा पद्धतीने आमच्या भागाला आम्ही करत असतो. तुम्ही अशा पद्धतीने घटस्थापना करायची आहे. तर आणि जर तुमची काय वेगळी पद्धत असेल तरी मला कमेंटमध्ये सांगा की पप्पा आमची इकडं अशी पद्धत नाही आहे, थोडी वेगळी पद्धत आहे. हां, तर तुमची पद्धत पण मला समजू द्या. तर ही अशी पाच फळं या ठिकाणी आपण लावायची आहे, ती पण नाड्यानेच बांधायची आहे, दुसरा दोरा वापरायचा नाही, पांढरा दोरा वापरायचा नाही आहे. ही नाड्याने अशी ही पाच फळं या ठिकाणी बांधायची आहेत. हां, आता दुसरं आता राहिलं काय, तर ही पानांची माळ. हम्म.
हां,
तर ही पानांची माळ आता आपण
दुसरं लागलं.
रिटेक करू का? आले बरोबर. हां, तर ही पानांची माळ पण या ठिकाणी आपल्याला बांधायची आहे. हां, तर ही माळ कशी बांधायची, तर खालचं पानाचं टोक हे बरोबर हे नारळावरती गेलं पाहिजे. तर अशा पद्धतीने तुम्ही ही पानांची माळ पण या ठिकाणी बांधायची आहे. हे पहा, तर ही पानांची माळ इथं घटाला या माळाचा स्पर्श झालेला पाहिजे. तर ह्या ठिकाणी अशी माळ आपल्याला पानांची ह्या ठिकाणी हे करायचे. फुलं घे. हां, आणि आता आपण इथं
वरती.
हां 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 हम्म. आणि आपण घटासमोर हळूहळू एवढं काय, आपण घटासमोर पण एक वटी ह्या ठिकाणी ठेवायची आहे.
बरं.
आणि आपण इथं घटासमोर एक वटी पण ठेवायची आहे. काय वटी पण ठेवा आणि वटीवरती पण हळदी कुंकू व्हायचं आहे. घटासमोर वटी ठेवली की वटीवरती आपण हळद कुंकू वटीवर व्हायचं आहे. आणि या ठिकाणी इथं हार घालायचा आहे आणि फूल पण एक ठेवायचं आहे. आता हार नाही त्यामुळे आपण
पाया पडताना
आणि त्यानंतर आपण रोज घटाची आरती पण घ्यायची आहे. रोज आरती घेत जा. संबळवाले या ठिक आपल्या इथे येतात आणि गोंधांच्या हाताने आपण घटाची रोज आरती घ्यायची आहे. हां, तर अशा पद्धतीने घटस्थापना करायची आहे. साधी सोपी पारंपरिक पद्धत मी आज या ठिकाणी तुम्हाला सांगितली आहे, दाखवले आहे. अशा पद्धतीने तुम्ही घटस्थापना करायची आहे.
पाया पडताना.
Satim Sona Kolpur.
परत. हम्म.
ओम काळेश्वरी. हॅलो दादा, गेले का तुम्ही? हां हां, येईल ना गाडीने दादा? नाही त्याच्यामध्ये आणा की लक्झरीमध्ये आणलं तरी काय लगेच भेटतं ना गाडी.